श्री विष्णू भगवंताचा पहिला अवतार मत्स्य अवतार याची कथा मागील भागात बघितली. आता ह्या भागात बघणार आहोत श्री विष्णू भगवंताचा दुसरा अवतार कुर्म अवतार. याला कच्छप अवतार असं देखील म्हणतात. हा श्री विष्णूंच्या दशावतारांपैकी दुसरा अवतार मानला जातो. देव व दानवांनी अमृत प्राप्तीसाठी क्षीरसागर समुद्रात समुद्रमंथन केलं होतं. देव आणि दानवांनी मंदार पर्वताची रवी आणि वासुकी सर्पाची दोरी करून समुद्रमंथन केलं. त्यावेळी भगवान विष्णूंनी कूर्म अवतार घेतला. कूर्म अवताराच्या रूपाने मंदार पर्वताला सागराच्या तळाशी आधार दिला. त्यामुळे देव आणि दानव सहजपणे समुद्रमंथन करू लागले. या समुद्र मंथनातून 14 रत्न मिळाली. कासव हे लक्ष्मीचे प्रतीक आहे. कुर्मा जयंतीचा सण वैशाख महिन्याच्या पौर्णिमेला मात्र साजरा केला जातो. एकदा काय झालं, देवांचा राजा इंद्र यांच्यावरती प्रसन्न होऊन दुर्वास मुनींनी त्याला आपल्या गळ्यातली दिव्य फुलांची माळा दिली. यावेळी हत्तीवर आरूढ झाल्या इंद्राने ती सुंदर माळा हत्तीच्या माथ्यावर ठेवली, पण ती खाली पडून हत्तीच्या पायांखाली तुडवली गेल्यामुळे संतापलेल्या महर्षी दुर्वासांनी देवाचा राजा इंद्राला शाप दिला. जो वैभव नष्ट होईल या शापाच्या प्रभावामुळे शक्तिहीन झालेला देव आणि दैत्यांबरोबरच्या लढाईत सतत निष्प्रभ होऊ लागले. शिवाय दानवांचे गुरु शुक्राचार्य यांच्यापाशी संजीवनी विद्या होती. त्यामुळे युद्धात मारणाऱ्या दानवांना ते पुन्हा जिवंत करीत. देवांकडे मात्र अशा प्रकारची विद्या नव्हती. अखेरीस ते विष्णू भगवंताला शरण गेले. तेव्हा विष्णू भगवंतांनी समुद्रमंथन करून अमृत मिळवण्याची योजना देवांना सांगितली. त्यासाठी तह करून दानवांचे सहाय्य घेण्याचा सल्लाही विष्णू भगवंतांनी दिला. देवांना महासागर मंथन करण्यास सांगितले. त्यानुसार देव आणि दानवांनी मंदार पर्वताची रवी आणि वासुकी सर्पाची दोरी करून समुद्र मंथन केलं. पण मंदराचलाच्या खाली आधार नसल्याने समुद्रात बुडायला लागला. ते पाहून भगवान विष्णूने महाकाय कूर्म कासवाच्या रूपाने मंदार पर्वताला सागराच्या तळाशी आधार दिला. तेव्हा समुद्र मंथन झालं आणि त्यामधून मात्र अमृत निघलं आणि तेच अमृत मात्र सर्व देवांना मात्र वाटण्यात आलं. आणि तेव्हापासून मात्र देव दानवांविरुद्ध मात्र लढू लागले. असा हा मात्र कूर्म अवताराची मात्र कथा आहे. जय श्री विष्णू भगवंत. जय श्री वासुदेवाय नमः.